त्यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपले युवकाचे आशास्थान राजभैया भरणे, आमचे सहकारी मित्र दादा सपकळ व युवकाचे अध्यक्ष शुभमभैया निंबाळकर, पुणे जिल्ह्याचे युवकचे उपाध्यक्ष अण्णासाहेब कोकाटे आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, आज रक्तदान आज जरी इथं पंचवीस तीस बाटल्याचं आतापर्यंत एक वीस ते पंचवीस मिनटं रक्तदान चालू झालं असलं तरी दीडशे बाटल्या व्हायला काय अडचण येणार नाही. पाच वाजस्तोवर रक्तदान शिबिर चालू राहील आणि अशा महान नेत्याच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं आम्ही सगळ्या तालुक्यात आयोजन केलेलं आहे. आज शुक्रवार, शनिवार, रविवार प्रत्येकी गटातली पाच पाच गावं आम्ही घेऊन असं रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे वाढदिवसाच्या निमित्तानं की पुढच्या शुक्रवार, शनिवार आणि रविवार परत पंधरा पंधरा गावांचं घेतलेलं आहे. असं करून आम्ही पाच हजार एक बाटल्याचं नियोजन करणार आहे. कुठं काही ठिकाणी जिथं रक्तदान शिबिर जमत नसेल तिथं वह्या, फळे, पुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम बी आम्ही घेतलेला आहे. ती एक दहा गावात होणार आहे आणि अशा पंचेचाळीस गावात रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक गावातनं आपण दादाला मुख्यमंत्री व्हावं म्हणून आपण शुभेच्छा देण्यासाठी रक्ताचं संकलन, का तर रक्तापासून आपल्याला महत्त्व आहे, एखाद्याचा जीव वाचू शकतो. कुठे एखादं पेशंट ॲक्सिडेंट झाला, काय झालं तर तिथं रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासवतो. त्याच्यामुळं अजितदादांनीच असं सुचवलेलं होतं की माझ्या वाढदिवसा दिवशी रक्त रक्तदान शिबिर घेतलं तर सगळ्यात महत्त्वाचं ठरेल. लोक लोकउपयोगी रक्त असल्यामुळं कुठले पेशंट डिलिव्हरीसाठी जाण्यात त्याला रक्ताचा तुटवडा येतो, कधी ॲक्सिडेंट झाल्यावर तुटवडा येतो. ती तर समस्या जरी भागल्या तरी फार मोठं रक्तदान हे म्हणजे सगळ्यात दान श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं रक्तदानाचं आम्ही तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि भगवान भाऊ भरणे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं तालुक्यात आम्ही अशी शिबिरं राबवत आहे. त्यामुळं आलेल्या सगळे पत्रकार आणि नागरिक आणि बंधूंना दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपून इथेच शुभेच्छा अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला शुभम भाई, तुम्हाला बोला.
शुभमला बोल. बोल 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 परत शेवट.
बोला राव सगळे. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके लोकप्रिय कर्तबगार उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सराटीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं उपस्थित या तालुक्याचे युवा नेते आदरणीय श्रीराज भैया, आपल्या तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हनुमंतआबा कोकाटे, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य सचिनदादा सपकळ, आमचे सहकारी मित्र अण्णासाहेब शंभू, सगळेच उपस्थित सराटी परिसरातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर आदरणीय दादांचा हा सहासष्टावा वाढदिवस आहे आणि आबांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे हा वाढदिवस हा एक वेगळ्या पद्धतीनं समाजाला उपयोगी अशा कार्यक्रमांनी साजरा करण्याचं आवाहन आदरणीय दादांनी केल्याच्या नंतर पक्षाच्या वतीनं आणि कैलासवासी कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या वतीनं इंदापूर तालुक्यामध्ये सर्वच गावांमध्ये रक्तदान शिबिरांचं आणि वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रमांचं का आयोजन करून हा वाढदिवस हा मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. खरं तर रक्त हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ज्यावेळेला एखाद्याच्या कुटुंबामध्ये अशा प्रकारचं संकट येतं आणि ज्यावेळेला आरोग्याची समस्या निर्माण होते त्यावेळेला या रक्ताचा महत्त्व किंवा त्या आरोग्याच्या बाबतीतल्या मदतीचं महत्त्व हे त्या कुटुंबातल्या नागरिकांना किंवा त्या कुटुंबातल्या सदस्यांना माहीत असतं. अशा वेळची अडचण ही खूप मोठी असते, त्यावेळची मदत ही खरं तर कधीही लोक विसरत नाहीत आणि अशा प्रकारचं काम हे निश्चितपणे समाजामध्ये लोक लक्षात ठेवतात आणि ते एक सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम या ठिकाणी होतंय. आपल्या सगळ्यांना माहिती की आदरणीय दादांच्या माध्यमातून किंवा आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय मामांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आरोग्य सेवा देण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर असतं. अनेक लोकांची मोफत लाखो रुपयांचे ऑपरेशन वेगवेगळ्या भागांमध्ये मुंबई, पुणे ठिकाणी मोफत केली जातात. त्यासाठी एक वेगळी यंत्रणा मामांची त्या ठिकाणी काम करते. त्यावरती काम करणारे वेगवेगळे पी ए त्या ठिकाणी काम करतात आणि लोकांना आरोग्याची सेवा देण्याचं काम करतात. आपण आपल्याला आठवतं की मागच्या काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये सर्वाधिक आरोग्य सेवा देणाऱ्या आमदारांमध्ये दत्तामामा भरणे यांचा पहिला नंबर आला होता. त्याचं कारणच आहे की तालुक्यामध्ये मामांच्या माध्यमातून आरोग्याची सेवा ही मोठ्या प्रमाणात राबवली जाते. त्याच आरोग्याचा मंत्र घेऊन आदरणीय दादांचा वाढदिवस हा एक वेगळ्या पद्धतीने साजरा होतोय. खरं तर दादांचं नेतृत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या इंदापूर तालुक्यामध्ये चेहरा मोहरा बदलण्याच्या करता आदरणीय मामांना दादांनी ताकद दिली आणि मामांच्या दादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चित्र आज गेल्या वीस वर्षापूर्वीच्या तुलनेत हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर बदललेलं दिसतंय. आणि निश्चितपणे या तालुक्यावरती, या भागावरती आदरणीय दादांनी मनापासून प्रेम केलंय. कधीच बारामती माझा मतदारसंघ आणि इंदापूर माझा शेजारचा अशी भावना त्यांच्या मनामध्ये नसती. इंदापूर तालुक्यातला कुठलाही माणूस गेला तरी त्याला तेवढेच आदर जितका बारामतीच्या माणसाला आहे तितकंच महत्व, तितकंच आदर आणि त्याचं काम आणि तितक्याच तळमळ देणं करण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून होत असतं. आणि दादांच्या मध्ये जी क्षमता आहे ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्या निश्चितपणे या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं मला एवढंच सांगावंसं वाटतं की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदाची सूत्र ही फक्त दादांच्या माध्यमातूनच या महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकतात आणि ती सूत्र भविष्यामध्ये आदरणीय दादांच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची मिळावीत अशी ईश्वराच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आला, एक चांगला उपक्रम आपण सर्वांनी अण्णासाहेब, शंभू, आबा तुम्ही सगळ्यांनी सराटीकरांनी राबवला, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी अधिक चांगल्या पद्धतीनं अनेक लोकांना सांगून या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं योगदान द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं उपस्थित सर्वजण, आपले तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतआबा कोकाटे, सचिनभाई सपकळ, शुभमभैया लिंबाळकर, अण्णासाहेब शंभू, इथं उपस्थित सर्वजण ग्रामस्थ, बंधूंना आणि भगिनींनो, पहिलं प्रथम मी सराटी गावाचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपल्याला माहिती आहे की आपल्या तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. शुभमने पण सांगितलं, दादांनी पण खूप काही केलेलं आहे. आणि आपले नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगल्या प्रकारे चांगल्या स्वरूपात आपण रक्तदान शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपल्याला माहिती की रक्ताचं एक खूप महत्त्व आहे आणि सगळ्यात त्याचं महत्त्व जेव्हा कधी कळतं की जेव्हा माणूस हॉस्पिटलमध्ये असतो. हॉस्पिटलमध्ये जेव्हा एखादा स्त्री असेल किंवा पुरुष असेल की जेव्हा आपल्याला रक्ताचं कमतरता जाणवते, जेव्हा बॅगची आपल्याला कमतरता जाणवते तेव्हाच आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज तुम्ही रक्त देताय तर एक खूप चांगल्या प्रकारे तुम्ही न कहीत एक पुण्याचं काम करताय आणि ते न काही तुम्हाला मामा नेहमी सांगत असतात की आयुष्य गोल आहे, तर जेवढं जास्त तुम्ही पुण्य करत राहणार, जेवढं जास्त कोणाला मदत करत राहणार तर ते फिरून गोल फिरून तुमच्याकडे येणार आहे. तर आज न काही दत्तमामा पण आलेले तिथे उपस्थित, दत्तमामाचं मी मी सगळ्या सराटीकरांच्या वतीने स्वागत करतो आणि तालुक्याच्या वतीने पण स्वागत करतो. तर आपल्याला माहिती आहे की आयुष्य गोल आहे, तर जेवढं तुम्ही मदत एखाद्याला करत असता तर ते उलटं फिरून तुमच्याकडे येत असतं. तर आपण म्हणतो कर्म, तर एखाद्याने जर कर्म केलं, जर पुण्य केलं तर फिरून तो आपल्याला काहीतरी त्याचा आपल्याला लाभ मिळत असतं. तर आज त्याच प्रकारे रक्तदान शिबिर तुम्ही सगळ्यांनी आयोजन केलं, शंभू असते आणि अण्णासाहेब असते, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही टीम सगळी युवक टीमला बोलून एक चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं कसं म्हणजे तुमच्याकडून पण खूप काही गोष्टी शिकण्यात आहे. शंभू आज कोल्हापूरला असतो, तर खरं सांगायचं तर आबांचा लाडका चिरंजीव पण खूप चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह असतो. हॉस्पिटलचं काही काम असलं तरी अण्णासाहेबांचा असेल किंवा शंभूचा असेल कॉल असतो किंवा फोन असतो की बाबा भैया या या जणाचं ह्या या पेशंट आहे, तर एक तळमळीने आपण म्हणतो ना काम कसं करायचं, तर ह्या दोघांकडून पण खूप काही शिकण्यागत आहे. आबांकडून आहे, सचिन भैयाकडून, शुभम भैयाकडून, मामांकडून आहे. मामां तर ज्येष्ठ आहेत, पण एक युवकमध्ये शंभू असेल किंवा अण्णासाहेब असतील, शुभम असतील, तर एक शिकण्यागत आहे ह्या तिघांकडून की बाबा एखादी गोष्ट समजा फॉलोअप कसं ठेवायचं की बाबा एखादा पेशंट असेल तर त्याला एक फोन लावून तुम्ही म्हणतो किंवा शुभमने जे सांगितलं किंवा मामा आदरणीय दादा असतील तर त्यांच्या माध्यमातून आपण हॉस्पिटलचं आपण काम करतोय. तर एखादं कोणी काय असलं काय झालं तर बाबा फ्रीमध्ये आपण तुम्हाला माहिती की मामांच्या माध्यमातून भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये सगळ्यांचं हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करतो आपण. म्हणजे मुंबई असते आणि पुणे असते आणि आपण एक सेपरेट माणूसच ठेवला आहे, पी ए नाही म्हणणार मी त्याला, पण एक सेपरेट माणूस ठेवला की बाबा फॉलोअपला की बाबा हॉस्पिटलमध्ये त्यांनी स्वतः जा, जा जायचं असतं तिथं, स्वतः जाऊन त्या पेशंटला सगळं त्याची एंट्री करून त्याचं सगळं कसं फुकट ऑपरेशन होईल, सगळं कसं फुकट सगळं सिस्टीम कसं बसेल त्यासाठी एक आपण सेपरेट माणूस ठेवलेला आहे. तर खरं सांगायचं तर एक खूप चांगल्या प्रकारे सुंदर हा उपक्रम तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि शुभमने सांगितलंच की आपल्याला दादांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे आणि तेच आपण एक खूप चांगल्या प्रकारे चांगल्या स्वरूपात एक कार्यक्रम घेऊन तेच आपल्याला आपण एक पुण्याचं काम करतोय आणि तेच दादाला त्याचं पुण्य लागणार आहे. एवढंच मी बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मामा तुम्हाला बोलायचं आहे का?
काय सगळं झाले तुम्ही सगळेच सांगितलं.
ठिकाणी आपण अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासाठी आपले तालुक्याचे अध्यक्ष हनुमंत आबा असतील, सचिन भैया असतील किंवा शुभम भैया, दत्तामामा घुबरे यांनी व श्रीराज भैया भरणे यांनी सर्वांनी अ, रक्तदान शिबिराला आवर्जून उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचा आमच्या अ, मित्रमंडळीच्या वतीने सगळ्यांचा आभार मानतो व आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले धन्यवाद देतो आणि थांबतो.